बेल्हे ग्रामपंचायत व प्राथमिक आरोग्य केंद्र बेल्हे यांच्या वतीने जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने महिलांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये B P, sugar, thyroid, calcium अशा विविध प्रकारच्या तपासण्या व त्यावर उपचार करण्यासाठी शिबिरार्थी मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं. यावेळी पुणे जिल्हा परिषद फंडातील पंधराव्या वित्त आयोगातून बेल्हे गावाला नवीन घंटागाडी मिळाली. त्या घंटागाडीचे पूजनही यावेळी या निमित्ताने करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला बेल्हे ग्रामपंचायतीच्या सरपंच मनीषाताई डावखर, ग्रामपंचायत सदस्या पल्लवी भंडारी, कमल घोडे, मंदाकिनी नायकोडी, दीपाली मटाले, अनन्या तपासे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. बेल्हेगावचे उपसरपंच राजूशेठ पिंगट यांनी कोणत्या फंडातून व कोणाच्या सहाय्याने घंटागाडी आली याविषयीची माहिती उपस्थितांना दिली. यावेळी मुक्ताई देवस्थानचे अध्यक्ष जानकूशेठ डावखर, बेल्हा ग्रामपंचायत सदस्य कैलास आरोटे, नाझीम बेपारी, नवनाथ शिरतर, किरण गुंजाळ, समीर गायकवाड, बेल्हे प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अब्दुल मजीद शेख, डॉक्टर मोहम्मद आसिम, कनिष्ठ सहाय्यक हर्षद वेळापुरे, भाऊसाहेब काळे, मानसिंग परदेशी, बेल्हा ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी मंगेश दुराफे, क्लार्क नीता यादव, नंदू विश्वासराव, दत्तू पळसकर आदी मान्यवरांची उपस्थिती या कार्यक्रम प्रसंगी होती. आशा वर्कर तर प्राथमिक आरोग्य केंद्राचा सर्व कर्मचारी वर्ग या शिबिरामध्ये सहकार्य करताना आपल्याला पाहायला मिळाला. या तपासणीमध्ये या शिबिराला उपस्थितांनीही मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं चित्रही यावेळी पाहायला मिळालं. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हा.
पंचायतला जिल्हा परिषद वित्त आयोग चौ पंधराव्या वित्त आयोगातून खास करून आपल्या गावचे सुपुत्र श्री आनंद भंडारी, संचालक महाराष्ट्र राज्य ग्राम स्वराज यांच्या विशेष प्रयत्नातून व खासदार श्री अमोल कोल्हे यांच्या प्रयत्नातून आपल्या बेल्हे गावाला ही घंटागाडी मिळालेली आहे. विशेष प्रयत्न मिळाले त्याबद्दल त्या आनंद भंडारी साहेब व खासदार साहेब यांच्या दोघांचंही गावकऱ्यांच्या ग्रामस्थांच्या वतीने, सरपंचाच्या वतीने, ग्रामपंचायत सदस्यांच्या वतीने व सर्व ग्रामस्थाच्या वतीने विशेष आर्थिक अभिनंदन.
हार्दिक अभिनंदन.
आज आपल्या इथे प्राथमिक आरोग्य केंद्र आणि बेल्हे ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य शिबिर आयोजित केले आहे. महिला दिनाचं औचित्य साधून आपण हा प्रोग्राम आयोजित केला आहे.
तरी त्यानिमित्ताने आणि आज आपल्याला मिळालेली सगळ्यात मोठी जी आपली गावाची समस्या होती कचरा, त्या कचऱ्यासाठी आपल्याला विशेषतः आनंद भंडारी साहेब आणि अमोल कोल्हे सर या दोघांच्याही प्रयत्नातून आपल्या गावासाठी घंटागाडी आपल्याला मिळालेली आहे आणि त्याच्यात ओला कचरा, सुका कचरा असे दोन विभागही आहेत.
Hello
त्यामुळे आता खूप मोठी समस्या आपली दूर हो होतीये.
hello hello
आज महिला दिनाचं औचित्य साधून आपण या गाडीचा लोकार्पण सोहळा केला आहे.
hello.
प्राथमिक आरोग्य केंद्र बेल्हे, श्री हॉस्पिटल आणि ग्रामपंचायत बेल्हे यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी खास आरोग्य शिबिर आयोजित केलं आहे. उद्या आठ मार्च महिला दिवस आहे, त्यासाठी आपण हा कार्यक्रम आयोजित केला आहे. सात आणि आठ मार्च या दोन्ही दिवस कार्यक्रम राहणार आहे. आज महिलांसाठी आरोग्य शिबिर आहे आणि उद्या डॉक्टर हेमा सेलोत, निसर्ग उपचार तज्ज्ञ, या आपल्याला आहार, योग या संबंधी मार्गदर्शन करणार आहेत. तरी महिलांनी उद्याही उपस्थित उपस्थिती दाखवून कार्यक्रमाचा मोठा सहभाग कार्यक्रमात मोठा सहभाग घ्यावा ही माझी विनंती राहील.